मित्रांनो, बऱ्याच वेळा मनात असा विचार येतो की लोकांशी आपण इतकं चांगलं वागूनही लोकं जर आपल्या दारात कचराच टाकणार असतील तर आपण तरी का म्हणून चांगुलपणा धरून बसायचं. असा विचार कधीच मनात येऊ देऊ नका. लोकांचं कामच आहे भुंकण्याचं, ते भुकतच राहणार आहे. तुम्ही तुमच्या कामावरती लक्ष द्या, निसंकोच आपल्या परमेश्वरावरती विश्वास ठेवा आणि आपल्या कामामध्ये व्यस्त राहा. शक्यतोवरती तुमच्या समोर कोणी बोलणार नाही, माघारीच भुकतात लोकं, माघारीच बोलतात, त्यामुळे त्यांच्याकडे लक्ष नका देऊ. तुमचं काम तुम्ही व्यवस्थितपणे करत राहा, आपल्या कामावरती फोकस करा. एवढी कोणाची हिंमत नाही की तुमच्या समोर कोणी आडवं येईल. हा, ज्या दिवशी समोर कोणी आडवं आलं त्या दिवशी गाडून टाकायचं. तोपर्यंत अशा गोष्टींवरती लक्षच देऊ नका. समाजाचं, लोकांचं ही कामच आहे की लोकं माघारी भुकतच राहणार, बदनाम्या करत राहणार. तुम्ही फक्त तुमच्या परमेश्वरावरती विश्वास ठेवा आणि निसंकोचपणे विश्वास ठेवा आणि तुमचं काम व्यवस्थित करत राहा, फोकसने करत राहा. हे फक्त तुम्हाला डिस्टर्ब करण्यासाठी करतात.